श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या पावन पर्वावर आपल्या कुलदेवीची ओटी भरणं एक अतिशय पवित्र आणि महत्त्वपूर्ण कृत्य मानलं जातं. ओटी भरताना काही गोष्टींचा विशेष विचार करावा लागतो. आपली कुलदेवी आणि दुर्गादेवी आपल्या संरक्षणासाठी आपल्या जीवनात अस्तित्वात असतात आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. अशी ओटी भरल्याने देवी आपल्या कुटुंबाच्या संरक्षणाची जबाबदारी घेत असते आणि आपल्या मनातील सर्व इच्छांची पूर्तता होण्याचा मार्ग सोडते. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने नवरात्रीच्या या शुभदिनी तुमच्यासोबत मी एक नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. या व्हिडिओमुळे तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. नवरात्री म्हणजे एक अशी वेळ आहे जिथे देवीची सेवा आणि उपास्य पद्धतींचे पालन करत आपण तिला आपल्या घरात आमंत्रित करत असतो. ओटी भरण्याची पद्धत खूप महत्वाची आहे, कारण ती देवीच्या कृपेचं प्रतीक आहे. आपल्याला कुलदेवीची ओटी भरताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. ओटी भरायला आपण अष्टमी किंवा नवमीच्या दिवशीचीच निवड केली पाहिजे. आपल्या घरामध्ये स्थित कुलदेवीच्या मूर्तीसमोर ओटी भरली जाते आणि यासाठी काही खास साहित्य वापरावे लागते. या साहित्यामध्ये देवीच्या कृपेचा आशीर्वाद असावा असा रंग, एक साडी आणि काही खास पदार्थ असावे लागतात. तर एक महत्वाची गोष्ट म्हणजे ओटी भरताना काही खास मंत्रांचा जप केला जातो, जे देवीच्या कृपेचे द्वार उघडतं. तर आपल्या कुलदेवीची ओटी विवाहित स्त्रिया भरतात आणि त्यावेळेस कोणत्याही भेदभावाशिवाय प्रत्येक स्त्रीला देवीची ओटी भरता येते. त्यामध्ये सवाष्ण स्त्रिया किंवा विधवा स्त्रिया सुद्धा ओटी भरू शकतात, कारण प्रत्येक स्त्रीच्या हाती देवीची ओटी भरल्याने देवीचा आशीर्वाद सर्वांना प्राप्त होतो. मात्र गर्भवती स्त्रिया आणि मासिक धर्म असलेल्या स्त्रिया यांनी ओटी भरायची नाही. नवरात्रीमध्ये घरातल्या देवीच्या मूर्तीला सन्मान देण्यासाठी आणि सौभाग्य मिळवण्यासाठी देवीच्या ओटीमध्ये नारळ आणि काही उपास्य पदार्थ ठेवले जातात. देवीच्या ओटीच्या साडीला सहा वार किंवा नऊवार साडी असायला हवी, कारण ही साडी देवीच्या कृपेचा आणि वंशवृद्धीचं प्रतीक आहे. तुम्ही ओटी भरण्याची वेळ निवडताना आपल्याला या दिवशी कोणत्याही शुभयोगाची आवश्यकता नाही. ओटी भरण्यासाठी एकच चतुर्थीचा दिन वगळता इतर सर्व दिवशी देवीची ओटी भरता येते. त्याचप्रमाणे तुम्हाला ओटी भरण्याची वेळ यथासांग आणि योग्य पद्धतीने ठरवावी लागते, म्हणजे त्या दिवशी देवीची कृपा प्राप्त होईल. तर अशा प्रकारे ओटी भरताना प्रत्येक गोष्टीचा विचार करणं आणि ती पद्धत पारंपरिक, शुद्ध आणि श्रद्धेने पाळणं महत्वाचं आहे. तर या पारंपरिक संस्कृतीचे पालन केल्याने आपल्याला देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतो, जे जीवनातील प्रत्येक क्षेत्रामध्ये समृद्धी आणते. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी ओटी भरत असताना देवीच्या फोटो किंवा मूर्तीसमोर तुमची ओटी भरू शकता. त्याचप्रमाणे त्या ओटीमध्ये तुमच्या इच्छांच्या पूर्ततेसाठी योग्य रंग, साहित्य आणि मंत्राचा वापर करावा लागतो. चला तर आता जाणून घेऊयात की ओटी भरताना काय काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. देवीची ओटी भरताना साडीला खूप महत्व आहे. तुम्ही सहावारी साडी किंवा नऊवारी साडी घेऊ शकता, पण नियम म्हणून नऊवारी साडी अर्पण करणं अधिक योग्य मानलं जातं.
नऊवारी साडीची नऊ वार असतात आणि प्रत्येक वार देवीच्या नऊ रूपांचं प्रतीक असतं. तर या नऊ रूपांद्वारे देवीचं कार्य पूर्ण होतं आणि म्हणूनच नऊवारी साडी भरताना तुम्ही देवीला तिच्या सर्व रूपांमधनं कार्य करण्यासाठी आमंत्रण देत असता आणि ते अत्यंत शुभ मानलं जातं. जर नऊवारी साडी घेणं शक्य नसेल तर सहावारी साडी सुद्धा तुम्ही ओटीसाठी वापरू शकता किंवा तुम्ही नारळ घेऊन ओटी भरू शकता. जो नारळ तुम्ही देवीला अर्पण करणार आहात तर तो नवीन असावा आणि तो तुम्ही स्वतःच्या पैशाने खरेदी केलेला असावा. भेट म्हणून मिळालेली साडी किंवा नारळ देवीला अर्पण करणं योग्य नाही. तुमची आर्थिक परिस्थिती काहीही असली तरी पुढच्या नवरात्रीत देवी तुम्हाला अशी परिस्थिती निर्माण करेल की तुम्ही तिच्या ओटीसाठी नऊवारी किंवा सहावारी साडी निवडू शकाल. साडीचा रंग देखील शुभ असावा आणि सामान्यतः लाल, पिवळा किंवा हिरवा रंग सर्वोत्तम मानला जातो. त्यानंतर ओटीमध्ये नारळ टाकणं आवश्यक आहे. नारळाची शेंडी देवीकडे असावी, कारण नारळाची शेंडी देवीकडून शक्ती प्राप्त होण्याचं प्रतीक आहे. त्यावरती तांदूळ ठेवायचे असतात आणि तांदळाचे लहान तुकडे नसावे. अखंड तांदूळ तुम्हाला ओटीसाठी वापरायचा आहे. तांदूळ हे चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा वर्तवण्याचं प्रतीक आहे, त्यामुळे त्यांचा समावेश ओटीमध्ये अनिवार्य असतो. तांदळावर हळद कुंकू अर्पण करणं आवश्यक आहे. त्यानंतर ओटीमध्ये तुम्हाला पाच फळं ठेवायची आहेत. या फळांमध्ये विविध फळांचा समावेश केला जातो. याशिवाय ओटीमध्ये देवीचे शृंगार साहित्य जसं की मणी, मंगळसूत्र, वेणी, अत्तर, सिंदूर, नेल पेंट आणि मेहंदी तुम्हाला ठेवायची आहे. मण्यांची पोत असावी आणि मंगळसूत्र असणं अत्यंत महत्वाचं आहे. हे साहित्य देवीच्या ओटीला अधिक पवित्र आणि समर्पणशील बनवते. तुम्ही ओटीच्या साहित्याशी जोडलेली दक्षिणा सुद्धा तुम्ही ठेवू शकता. एक रुपया किंवा एकावन्न रुपयांपासून ते पाचशे एक रुपयांपर्यंत तुमच्या इच्छेनुसार दक्षिणा ठेवता येईल. दक्षिणा ही देवीला एक कृतज्ञता म्हणून दिली जाते आणि ती ओटीची पूर्तता आणणारं रूप आहे. एक महत्वाची गोष्ट, देवीची ओटी म्हणजे ओटी हा एक अत्यंत पवित्र प्रक्रिया आहे आणि देवीच्या निर्गुण रूपात असलेल्या शक्तीला सगुण रूपात रूपांतरित करण्याची प्रक्रिया आहे. देवीच्या ओटीला पूर्णत्व देण्यासाठी तिच्या सर्व रूपांचा स्वीकार करून आपली आध्यात्मिक उन्नती आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करणं अत्यंत आवश्यक आहे. ओटी भरण्याची प्रक्रिया सुरू करायला आपल्याला जिथे घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी ओटी भरण्याची शुद्ध पद्धत आहे. घटस्थापना किंवा देवीच्या मूर्तीसमोर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू नुसतं अर्पण न करता त्याला आपल्या कपाळी सुद्धा तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर ओटी आपल्या उंजळीमध्ये घेऊन देवीसमोर उभं राहायचं आहे. देवीचं नामस्मरण करत त्यासाठी प्रार्थना करा आणि तिच्या आशीर्वादाची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ओटीचं समर्पण करताना म्हणजे ओटी वाहताना देवीला विचारायचं आहे की हे देवी, मी तुझ्या पुढे श्रद्धेने आणि भक्तीने ओटी भरत आहे, कृपया तिचा स्वीकार करा आणि माझ्या कुटुंबाला तुझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करा. तर या प्रकारे प्रार्थना करून ओटी देवी समोर परत आणून तीन वेळेला देवीकडे नेलेली ओटी छातीच्या जवळ देवीला प्रार्थना करणे ही पद्धत पारंपरिक मानली जाते. यावरून ओटी भरताना देवीची उपासना करत तिला योग्य मान, पूजा आणि कृतज्ञता देणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण सुद्धा करणं आवश्यक आहे.
जर तुमचं पठण करणं शक्य नसेल तर युट्यूबवरती लावून तुम्ही ते श्रवण करू शकता. तर अशा प्रकारे घरच्या घरी देवीच्या ओटीसाठी योग्य पद्धतीने तयारी केली जाते आणि नवरात्रीच्या दिवशी देवीच्या कृपेने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. आता ओटीच्या साहित्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. जी साडी तुम्ही देवीला अर्पण करणार आहे तर ती साडी नऊवार किंवा सहावार तुम्हाला घ्यायची आहे. साडी जर तुम्ही मूळ पीठावर जाऊन घेऊन जात असाल तर ती साडी तुमच्यासोबत असावी, पण जर तुमचं मूळ पीठावर जाणं शक्य नसेल तर तुम्ही ती साडी घरामध्येच ठेवू शकता. तर या साडीमधले जे अलंकार आहेत तर ते तुम्ही ठेवले आहेत तर ते सुद्धा तुम्ही स्वतः वापरू शकता. उदाहरणार्थ वेणी, बांगड्या, मंगळसूत्र इत्यादी. तर या व्यतिरिक्त नारळ तुम्ही देवी स्मरण करत फोडून त्या नारळाचा प्रसाद म्हणून खाऊ शकता, कारण देवीच्या चैतन्याने भरलेला नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि त्याच्या सेवनाने तुमच्यावर देवीच्या कृपेचा चांगला प्रभाव पडतो. तांदळाची खीर सुद्धा तुम्ही या ठिकाणी बनवू शकता आणि पाच फळांमध्ये कोणतीही फळं तुम्ही घेऊ शकता जी तुम्ही ओटीमध्ये ठेवली होती. तर ओटीचं साहित्य वापरून तुम्ही देवीला समर्पण करायचं आहे आणि काही गोष्टी तुम्हाला घरामध्ये वापरायच्या आहेत किंवा कुटुंबियांना तुम्ही त्या गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. तर या ओटीच्या साडीचा वापर तुम्ही तुमच्या सासूबाईंना देण्यासाठी किंवा घरात आलेल्या कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रीला सुद्धा देऊ शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरात आलेली कुमारिका जिच्याकडे देवीचं स्वरूप असतं तिच्या ओटीसाठी साडी अर्पण करण्याचं एक पारंपरिक रिवाज आहे. त्यानंतर तुम्ही ओटीचं साहित्य पूर्ण करणार असाल तर देवीच्या रंगानुसार खण किंवा साडी अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. प्रत्येक देवीचा विशिष्ट रंग असतो आणि त्या रंगाच्या खणाने किंवा साडीने तुम्ही देवीला समर्पण केले तर ती जास्त प्रभावी होऊ शकते. उदाहरणार्थ श्री दुर्गा देवीला लाल रंगाची साडी, श्री महालक्ष्मीला तांबडा किंवा केशरी रंगाची साडी आणि श्री सरस्वतीला पांढऱ्या रंगाची साडी अर्पण केली जाते. त्याचप्रमाणे महाकालीला जांभळा रंग अर्पण केला जातो. तुम्ही कोणत्याही शुभ रंगाची साडी अर्पण करू शकता, कारण देवीच्या प्रती तुमचा भावच सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला नियम सोडून साडी अर्पण करायची असेल तर नऊवारी साडी अर्पण करणं उत्तम ठरते, कारण हे देवीच्या नऊ रूपांचं प्रतीक आहे. नऊवारी साडी देवीच्या नऊ रूपांचे दर्शन घडवते आणि ती तुम्हाला आध्यात्मिक आणि शारीरिक लाभ देण्यासाठी काम करते. नऊवारी साडी अर्पण केल्याने देवीच्या निर्गुण शक्तीला सगुण रूपात कार्य करण्याची संधी मिळते. याच प्रकारे नवरात्रीच्या दिवशी देवीला अर्पण केलेले साहित्य आणि पूजा पद्धती तुम्हाला एक अद्भुत आणि आध्यात्मिक अनुभव देतात. तर हे सर्व करून तुम्ही देवीची कृपा मिळवू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.